हा सर, आपण महात्मा फुले मंडळाबद्दल जिल्हाधिकारी महोदय चर्चा केलेली आहे. काय महात्मा फुले मंडळाचं काय प्रकार आहे? काय माहिती?
मी महात्मा फुले विकास महामंडळाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा ज्येष्ठ नेता या कार्य या निमित्तानं भेट दिली. माननीय तिथे गायकवाड साहेब व्यवस्थापक आहेत, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की बजेट आलेलं नाही आहे, केंद्र सरकारचं पण नाही, महाराष्ट्र शासनाचं पण नाही, पण जे काही प्रलंबित फायले पडलेले आहेत, ज्यांचे कर्ज मंजूर झालेले आहेत, अशा कर्ज घेणाऱ्या सुशिक्षित बेकारांना, माझ्या युवकांना बँकवाले कर्ज देत नाहीत. विशेष म्हणजे असं आहे, माननीय जिल्हाधिकारी साहेब बँकवाल्याची बैठक घेतात, बैठक घेऊन काय उपयोग नाही. बँकवाले मॅनेजर येतात, देतो देतो म्हणतात, देत नाहीत. आता काल काल परवाचीच घटना आहे, दोन विद्यार्थी युवकांना दोघांना झाले मंजूर आणि लहान म्हणजे दोघांना मंजूर झालं, म्हणजे चार लोकांना मंजूर झालेले आहे. आणि एवढी महामंडळं काढले, एवढं बजेट आलेलं आहे, मग शासन स्तरावर याची नोंद का घेतल्या जात नाही, हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यकर्ता म्हणून मला फार दुःख आहे. आणि मी शासनाला विनंती करतो, बेरोजगारी वाढलेली आहे, सुशिक्षितपणा जास्ती झालेला आहे, पोरं कर्ज घेऊन काहीतरी धंदा उभा करू शकतात, त्यांच्यामध्ये धमक आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांना, युवकांना तुम्ही कर्ज जर दिलं, नोकरीचा तर प्रश्न येण्याच झाला आहे, कर्ज दिलात तरी व्यवसाय उभा करू शकतात ते. माझी एवढीच विनंती शासनाला आहे की ताबडतोब महामंडळाचे जे कर्ज आहेत ते वितरित करण्यात यावेत, त्याचे बँक मॅनेजरला विचार द्यावा, त्यांना आदेश द्यावा आणि या ठिकाणी पोरांना कलाकौशल्यमधून काय व्यवसाय उभा करता येईल तर त्यांना चालना द्यावी, एवढीच मी माननीय महोदयांना विनंती करतो.